जाफराबाद शहरात पोलीस कर्मचारी व तरुण मित्रमंडळ यांनी केली रंगपंचमी साजरी. जाफराबाद शहरामध्ये जाफराबाद पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी व जाफराबाद शहरातील 9 तरुण मंडळ आणि शहरातील नागरिकांनी रंगपंचमी धुलिवंदन सण एक दुसऱ्याला विविध रंग लावून धुलिवंदन सण मोठ्या उत्साहाने साजरा केला. तसेच धुलिवंदन सण साजरा करण्यासाठी भरपूर मंडळी जमली होती. पोलीस कर्मचारी यांच्यासोबत रंगपंचमी धुलिवंदन साजरी करताना वेगळाच आनंद मिळाला, असे मत तरुण मित्रमंडळ यांनी व्यक्त केले. MaharashtraLokNews चॅनलसाठी भागवत सोनवणे, जाफराबाद शहर प्रतिनिधी.
हॅपी होली दादा.
नमस्कार, मी महाराष्ट्र प्रतिनिधी भागवत सोनवणे. आज दिनांक 13/3/2025 रोजी जाफराबाद शहरात पूर्ण पोलीस कर्मचारी सह जाफराबाद शहर नागरिक मित्रांनो सगळे उत्साहाचा आनंद जाफराबाद शहरात साजरी होत आहे. मी जाफराबाद शहर प्रतिनिधी, महाराष्ट्र न्यूज चॅनल, भागवत सोनवणे.
बातम्या व नवीन अपडेटसाठी MaharashtraLokNews चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.